नमस्कार मंडळी, आपण 18 मेला गावी गेलो होतो, तेव्हा ते काही व्लॉग्स पेंडिंग आहेतच, पण त्याच्यानंतर मी 6 जूनला पुन्हा एकदा गावी गेलो होतो बाईकनी. तर तो ट्रॅव्हलचा व्हिडिओ मी आधी टाकतोय, कारण की मला दिसतं तुम्हाला latest update of Mumbai Goa highway. आजचा व्लॉग असणार sangameshwar टू बावनदीचा प्रवास आणि मग हे ट्रॅव्हल व्हिडिओ संपले की आपले पुन्हा मेचे व्हिडिओ सुरू होतील.
तर तुम्हाला मी लाईव्ह सांगणार आहे की हा कितपत आपल्यासाठी युजफुल आहे ते. मारी टोपे गंडरी, काय पाऊस पडतोय बा, एक नंबर. चुम्मेश्वर पडतो, चुम्मेश्वर. ऐक ऐक ऐक, हा वाचलो वाचलो. त्याच्यामध्ये अक्षरशः माझा पाय अडकला पाण्यामध्ये आणि जस्ट पडता पडता वाचलो आम्ही. बापरे बापरे, भयानक भयानक एक्सपिरियन्स. चिखल पहा, चिखल त्या साईडला बेकार आहे बेकार. आता खड्डे लागायला होतील सुरुवात. आता हे साहेब गेले ना मर्सिडीजमध्ये, तर ते मग आता साईडने गेले आणि म्हणत होते I see your vlog and it is very good.
Ambience सुद्धा खूप छान आहे आणि भूक पण लागली होती. मस्तपैकी स्वाद हॉटेलमध्ये आपण स्वादपणे जेवतो. 3 क्रिस्पी बोंबील आहेत, राईस आहे, चपाती, त्या प्रॉन्स फ्राय आहे, प्रॉन.
समोर बघा काय खोदून ठेवल्या पूर्णपणे. बघा डोंगर बघा, JCB कुठच्या कुठे पोचल्या बघा तिकडे. ओ शिट, ओ बच्चो मारी टोपी गंडरी.
नमस्कार म्हणजे तुमचं आपलं एवढं तुम्हाला Travelgram मनापासून स्वागत आहे. आणि आता थोड्याच वेळात येईल चिपळूण. तर मी ॲक्च्युली व्लॉग स्टार्ट करत होतो फ्रॉम sangameshwar, पण आता हलका हलका पाऊस पडायला लागला आहे, तर विचार करतो आपण व्लॉग आता स्टार्ट करू, मग तुम्हाला पावसाळी kokan पाहायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला माहिती असेल आपण घेतला आहे खास रेन गिअर. हे अमूचं जुने पॉन्चो आहे. हा मी एक खास रेनकोट घेतला होता फॉर रायडिंग म्हणून. हा मी खास रेनकोट घेतला पकडता. हा मी खास रेनकोट घेतला होता फॉर रायडिंग. ॲक्च्युली हा नॉर्मली पण वापरू शकतो मी. माझ्या ह्या गेटचा रेनकोट माझ्याकडे आहे, पण तो खूप पातळ झाला की ऑलमोस्ट 4 वर्ष झाली म्हणून. आता हे कितपत उपयुक्त आहे, जोरात पाऊस पडायला पाहिजे तर मजा येईल त्यासाठी. आता टाइम वेस्ट न करता आपण निघूया, चला.
तर मंडळी आपण निघालेलो आहोत. तर तुम्हाला मी लाईव्ह सांगणार आहे की हा कितपत आपल्यासाठी युजफुल आहे ते. तर मंडळी फायनली आपल्याला पाऊस मिळालेला आहे. खरं बोलतो यार, एवढी गरज होती ना, कारण जेव्हा मी लाईक कशेदी टनल वगैरे सोडलं ना, तिथपर्यंत मजबूत गरम होत होतं, सूर्योदयाचा प्रकोप चांगलाच वाढत होता. पण आता जरा पुढे पाऊस लागला आहे, खूप बरं वाटतं. आता काय टेन्शन नाही, ऑल is set. Petrol भरलेलं आहे, रेन गिअर घातलेले आहे, काय टेन्शन नाही आपल्याला आता. आणि मी हा घेतला होता फ्रॉम कपूर मोटर्स. तुम्हाला घ्यायचा असेल तर नंबर फ्लॅश करतो आहे मी, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी आता जरा पाऊस मस्त वाढलेला आहे, एक नंबर वाढलेला आहे. क्या बात आहे. आता पुढे लागेल परशुराम घाट. लाल परी आली, लाल परी.
चिपळूणची गाडी आहे, चिपळूण.
मंडळी, जरा जास्त जोरात पाऊस आलाय. आता थोड्याच वेळात आपण येऊन पोचू चिपळूणला. बापरे, आगे तो कुछ दिखता ही नहीं है भाई. अच्छा, मारे टोपे गंडरी. सावर्डे 19 18 18. अरे रे, काच ओपन ठेवली होती, साला पाणी पडतंय.
हां, चला तर मंडळी, आपण येऊन पोचलो आता चिपळूणला. आता जर एवढा पाऊस पडला ना तर आपल्याला जरा सांभाळायला लागेल, कुठे दबका वगैरे किती खोल वगैरे ते जरा नीटपणे आपल्याला करायला पाहिजे, कारण पावसामध्ये कळणार नाही दबका किती खोल आहे ते आणि काय नाही. मेन म्हणजे sangameshwar आणि लांजाच्या मध्ये ते तुला महत्त्व दाखवेन. बाकी हे रस्ते खूप छान आहे, टेन्शन नाही.
तुफान पाऊस, तुफान पाऊस. आपण एन्जॉय करतोय आपला कोकणातला पाऊस. काय पाऊस पडतोय बा, एक नंबर. चुम्मेश्वर पडतोय, चुम्मेश्वर. ऐक ऐक ऐक. हा, वाचलो वाचलो. पाणी खूप होतं ना ते. हा, आयला जस्ट मी कॅमेरा ऑन केला होता. हा, I don't know म्हणजे तुम्हाला कळलं की नाही. जस्ट आम्ही पडता पडता वाचलो, कारण की आला पाणी खूप साचलं होतं आणि गाडीमध्ये नॉर्मल स्पीडला आहे, 40-50ला आहे बघा, 50 40-50लाच आहे. पण ते पाणी साचलं होतं ना, त्याच्यामध्ये अक्षरशः माझा पाय अडकला पाण्यामध्ये आणि जस्ट पडता पडता वाचलो आम्ही. अरे देवा. तर असं जास्त पाणी असेल ना तिकडे गाडी खूप सांभाळून चालू आहे, खूप सांभाळून चालू आहे. बापरे बापरे, भयानक भयानक एक्सपिरियन्स. म्हणजे इतका टाइम मी इतके वर्ष मी कोकणात येतोय पावसामध्ये ना, असं मी फर्स्ट टाइम अनुभवतोय, सिरियसली बोलतो. हो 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 हो, अक्षरशः हळू आपण, अक्षरशः.
तुमची कशी ना विजिबिलिटी खूप कमी होऊन जाते, कारण एवढं हेल्मेट पाणी मारतं ना, त्याच्यामुळे हालत खराब होते. म्हणून गाडी खूप आरामात चालवा आणि काय नाही. जास्त मोठा असं मोठा साचा दिसला पाण्याचा साठलेला, थोडं गाडी स्लो करा. स्लो म्हणजे मी असं म्हणेन गाडी स्लोच चालू आहे या पावसामध्ये. हां, आता जरा कमी वाटतं पाऊस. तर मंडळी आता वाजले आहेत 3:45 आणि थोड्याच वेळात आपण येऊन पोचलो sangameshwar ला. इकडे बघा पूर्णपणे कामं सुरू आहेत या साईडला जोरात. आणि आत्ता कुठे पाऊस गेला आहे, मगापासून धो धो म्हणजे धो धो पाऊस पडत होता, तुफान पाऊस होता. आणि तुम्हाला नक्कीच सांगेन हा रेन गिअर तुम्ही घेऊ शकता. आता आतमध्ये मला फील होतच नाही आहे ओलं आहे, कारण ओलं झालंच नाही आहे. आता ही पॅन्ट आपण जी आता ही पॅन्ट तुम्ही माझी पॅन्ट पाहाल ना, ती पूर्ण ओली झाली आहे. आतमध्ये फील होत आहे ती ओलं आहे म्हणून, कारण की मी रेन पॅन्ट घातलाच नाही आहे त्यासाठी. पण याच्या आतमध्ये एवढं बरं वाटतं ना मला, मस्त गरम गरम वाटतं आहे, कारण की आतमध्ये ओलं झालंच नाही आहे त्यासाठी. नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. आता पुढे बघा, एक बरं आहे इकडे आता आहे ना पाऊस नाही ना, नाही आता इकडे वांदे आले असते बघा. अभी मजा आएगा भिडू. आता कडक ऊन लागायला लागलं आता. हो जेवायचं बघूया आता. आता कुठे आपण ॲक्च्युली आम्ही जेवलो पण नाही, कारण खूप पाऊस होता. आता पाऊस थांबला तर विचार कुठे कुठे जेवूया आपण आता. बायकरने तर खूप सांभाळावे. म्हणजे हा मोठा पट्टाच खराब आहे, फुल ऑन ग्रेवलचा आणि खडकीवाला. चला आता जरा बरं आलंय. चिखल पहा, चिखल त्या साईडला बेकार आहे बेकार. आपण जेव्हा 18 मेला आलो होतो ना गावी, तेव्हा एक ट्रॅफिक लागलं होतं, म्हणजे इकडूनच सुरुवात झाली होती ट्रॅफिकची ते sangameshwar पर्यंत, कारण की sangameshwar चा रस्ता खराब बंद केला होता आणि सर्वांना सांगत होते जायला फ्रॉम देवरुख मार्ग. आता बरं त्या हिशोबाने कायच नाही आहे. तेव्हा पण मी काहीतरी दुपारी 2ला पोहोचलो होतो आणि आज पोहोचलो आहे 3:45ला. काय चला आता आता खड्डे लागायला होतील सुरुवात, ते पण चांगले खड्डे. अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, हा एक पॅचमध्ये खराब आहे. ऐशाबाश. तर मंडळी इकडे फायनली येऊन पोचलो आता sangameshwarला. वाजले आहेत 3:45. sangameshwar फुल चेंज झालं रे, फुल चेंज झालं. आणि इकडे कसं ब्रिजचं कामं सुरू होत नाही बघा इकडे. आणि इकडे sangameshwarचा आगार आहे, बस स्थानक आहे बघा इकडे. त्याला निघूया स्ट्रेट. हे ब्रिज कधी होणार नो आयडिया यार, सिरियसली. मस्त नजारा आहे. आणि ब्रिजवर पण तर रस्ता जरा खराब आहे. आता पाऊस पडून गेला ना, फुल ऑन झाले बघा, एकदम चिखलासारखं झालंय. म्हणून चालवताना मोस्टली मधूनच चालवा, साईडनी जाऊच नका जास्त, कारण फुल चिखल असेल ना त्यासाठी. Thank you, thank you so much, thank you. हा तर काय, आता हे साहेब गेले ना मर्सिडीजमध्ये, तर ते मग आता साईडने गेले आणि म्हणत होते I see your vlog and is very good. बरं वाटलं ऐकून, खरं बरं वाटलं ऐकून. आता पुढे एक लागतं डायव्हर्जन. डायव्हर्जन थोडा खराब आहे, पण नंतर आपण बॅक टू नॉर्मल रोड. हा बघा सिमेंटवाला रोड, नॉर्मल रोड. आणि आता इकडे टू वे आहे, इकडे पण रस्ता, इकडे पण रस्ता, त्या साईडला असं आहे ते. हां, thank you sir, thank you. आवडतं ना? Thank you, thank you. तर असं आपली सबस्क्रायबर, आपली सोशल फॅमिली भेटली ना तर खूप बरं वाटतं, खूप बरं वाटतं. आणि त्यांना आवडतात व्हिडिओज, ते पाहून अजून बरं वाटतं आपल्याला खरोखर. बस लोकांचा फायदा व्हायला पाहिजे, त्यासाठीच आपण हे यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम ओपन केलं, आणि काय नाही. तर तुमचा असा सपोर्ट राहू द्या कायमस्वरूपी. चला आता आपण जेवायला थांबूया हॉटेल स्वादमध्ये. अरे देवा, जायचं कसं?
तर मंडळी, आपण हॉटेल स्वाद म्हणून आलेलो आहे. तर हे स्वाद हॉटेल असं आहे बघा, मस्त आहे. सिटीवर खूप छान आहे यांचे बघा. आणि एक बार आपली गाडी एकदम समोर या साईडला उभी आहे, टेन्शन नाही. आणि हे मेन्यू कार्ड आहे यांचं. पहिल्यांदा इकडे होतो आपण, नेहमी बघतो आपण स्वाद स्वाद, पण आज फर्स्ट टाइम येतोय, फर्स्ट टाइम येतोय.
फर्स्ट फर्स्ट टाइम आलो.
खूप काय यांच्याकडे ऑप्शन आहेत, प्रॉन्स, सुरमई, बांगडा वगैरे सर्व.
भूक लागली आणि आम्ही स्वादमध्ये आलो.
हां, आणि ॲक्च्युली भूक पण खूप लागली होती.
आणि सगळ्यात त्यांचा ॲम्बियन्स पण खूप छान आहे.
यांचा ॲम्बियन्ससुद्धा खूप छान आहे आणि भूक पण लागली होती. मस्तपैकी स्वाद हॉटेलमध्ये आपण स्वादपणे जेवणार आहेत. वा, स्वादिष्ट न स्वाद जेवणार आहे.
स्वादिष्ट जेवण आहे, स्वाद.
तर आपण सांगितले एक बोंबील फ्राय थाली आणि एक बोंबील थाली आणि अमूचे prawns thali. प्रॉन्समध्ये दोन प्रकार आहेत, एक स्पेशल थाली ज्यामध्ये प्रॉन्स फ्राय येतं आणि नॉर्मल थाली त्याच्यामध्ये फक्त प्रॉन्स मसाला येतं. दोघांमध्ये फक्त 100 रुपयाचा फरक होता. तर आपण prawns thali स्पेशल घेतली कारण मॅडमला स्पेशल खूप आवडतं यासाठी. पावसाने हैराण केलं पण मजा आली, खरं मजा आली. म्हणजे मला हेच पाहिजे होतं, मान्सून kokan राईड, आणि मी तेच केलेलं आहे, तर खूप बरं वाटतं आता. कसं होतं, बरं वाटलं ना?
मजा आली. पण आता सगळे शूज बीज ओले झाले यार.
हां, एक गोष्ट खरी आहे, शूज ओले, शूज वगैरे आपले झाले ओले आणि आपण हेअर ड्राय पण नाही आणलं, हेअर ड्राय पण नाही आणलं आहे.
आणि त्यात हेअर ड्रायर नाही आणला.
तर असो, ठीक आहे, आता आपण पंखे लावून सुकूया, पंखे लावून सुकूया.
तुला काहीतरी झोल केला पाहिजे हेअर ड्रायर.
काय झोल करणार, कोण आहे?
आमच्यामध्ये म्हणजे एक पार्लरवाली आहे, ती काहीतरी हेअर ड्रायर लावणार आहे.
गप बस, काय येडे आले ते पार्लरवाले. तर आपण काय करूया, आपण मस्त पंख्याखाली सुकूया. एक्स्ट्रा जोडी कपडा चुलीवर काळं होऊन जाईल चुलीवर सुकवायला.
चुलीवर सुकूया, चुलीवर.
चला, जेवण आलं की दाखवतो तुम्हाला. आणि अजून एक गोष्ट ना मंडळी, मी आता ते रेन जर घातलं होतं ना, एवढं चांगलं आहे ना, मी भिजलोच नाही आतमध्ये. म्हणजे माझं जॅकेट तुम्ही पाहाल ना, पूर्णपणे सुकं आहे बघा, पूर्णपणे जॅकेट सुकं आहे माझं. काय ओलं झालंच नाही, म्हणजे आतमध्ये पाणी आलंच नाही. एवढा धोधो पाऊस पडत होता तरी आतमध्ये पाणी आलं नाही. नक्कीच तुम्हाला सांगेन, नक्कीच तुम्ही घ्या तो रेन कव्हर, खूप छान आहे.
मी पण येणार.
तुझ्याकडे आहे पोंचू चांगलावाला, तू वापर जरा पोंचू, तुझा पोंचू. तर काय मंडळी, आपलं थाली आलेली आहे. बोंबील आहेत मस्त, 3 क्रिस्पी बोंबील आहेत, राईस आहे, चपाती आहे, ही सुरमईचा रस्सा आहे, चटणी आहे, तिखलं म्हणतात त्याला, आणि सोलकढी. आमुचा प्रॉन्स मसाला थाली आहे, प्रॉन्स स्पेशल थाली आहे, त्या प्रॉन्स फ्राय आहे, प्रॉन्स मसाला आहे, चटणी, सुरमईचा रस्सा, तिखलं आणि आपलं सोलकढी.
प्रॉन्स मसाला आहे. चल.
एक नंबर, क्या बात आहे. तर ॲक्च्युली सोलकढी तर मी पियत नाही, तर जाणार आहे ते अमोला. अमू टेक it.
Yes.
बाकी अमोनी मसाला ट्राय केला आहे,
सुरुवात केली, इतका सुंदर टेस्ट आहे, खूप छान आहे.
खूप मस्त आहे, क्या बात आहे, एक नंबर. हो हो हो,
कोलंबी तर आहे त्याच्यात, पण मसाला एवढा सुंदर आहे ना.
सुंदर आहे ना तो. आता मी ट्राय करतो अमूचा मसालावाला.
खूप सुंदर आहे.
अप्रतिम टेस्ट, अप्रतिम. बोंबील ट्राय करतो. बोंबील मध्ये क्रिस्पी आहे, खूप छान आहे बोंबील बघा.
एक नंबर. आणि हे जो रस्ता आहे ना, रस्तासुद्धा खूप छान आहे. सुरमईचा रस्ता आहे, मस्त आहे.
हा माझा आवडता रस्सा आहे.
हो ना,
फेवरेट रस्सा आहे माझा.
आम्हाला जाम आवडतो रस्ता हा. तर मी तुम्हाला नक्की सांगेन, तुम्ही sangameshwar क्रॉस केलं आणि तुम्हाला भूक लागली असेल ना, कुठे जाऊ नका, डायरेक्ट हॉटेल स्वादकडेच या. पार्किंग वगैरे सर्व अवेलेबल आहे. प्रॉपर कोकणी स्पेशल जेवण आहे. जेवणाच्या टेस्टची गॅरंटी देतो मी, सिरियसली बोलतो. खूप छान आहे. चटणी पण बरी आहे. एक मग भेटूया जेवण. चला, thank you so much. खूप बरं वाटलं, जेवण अतिशय सुंदर आहे. चला मॅडम, चला आता बरं आहे, आवाज झाला क्लिअर. आता पुढे पाऊस आहे की माहिती नाही, पाहूया आपण. चला पुन्हा लोड करा. चला बघ मंडळी, आता निघालो आहे. आभाळ क्लिअर आहे, तर रेनकोट लावून टाकलेत आपण आपल्या टॉप बॉक्सच्या वरती. पण माझा रेनगेअर एक नंबर आहे, नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. वाजलेत 5, पोचायला 6:30 फॉर शुअर. मॅडम आलो काय? मॅडम झाले वाकडे. चला. आणि नक्कीच सांगेन तुम्हाला, हॉटेल स्वादमध्ये ह्यांचं खूप मोठी जागा आहे रे. हे बघा पार्टी, बाबा पार्टी घ्याच. तर नक्की सांगेन तुम्हाला, हॉटेल स्वादमध्ये तुम्ही जेवायला येऊ शकतात फॉर शुअर. एक नंबर जेवण आहे. अजून काम चालू आहे यांचं. बस बस बस, पुढे पुढे, तिकडे तिकडे. चला आता आभाळ पण क्लिअर आहे आणि रस्ता पण क्लिअर आहे. हॉटेल स्वादच्या समोरचा रस्ता चांगला आहे, नो डाऊट, मस्त आहे. तर आता हा चांगला रस्ता संपला आणि आता लागला आहे बॅड पॅच. हा ड्रायव्हर थोडा बॅड आहे. चला, आणि इकडे तुम्ही पाहाल तर एका लेफ्टलाच आपलं असे डोंगर पकडून ठेवलेलं आहे आणि फुल ऑन थोडा स्लिपरी झाला इकडे रस्ता. तर गाडी आरामात चालवा, कमीत कमी बाईक तरी आरामात चालवा. हा बघा, हा पॅचमध्ये जरा खराब आहे, मग पुढे रस्ता बरा आहे. हां चला चला चला, एक बरं आहे पाऊस नाही ना तर वांदे आले असते. म्हणजे मी एकटा असेल ना तर काय वाटत नाही, पण असं पाठी कोणतरी बसला आहे ना तर थोडंसं डिफिकल्ट होतं, भीती वाटते बा गाडी स्लिप वगैरे झाली तर. एकटा टेन्शन. अरे तो रस्ता संपला, पुन्हा लागला बॅड रस्ता. हा बघा. आणि I think जेवढं मला माहिती आहे ना, हातखंब्यापर्यंत किंवा निवळी फाट्यापर्यंत ना रस्ता असाच आहे, ऑन ऑफ ऑन ऑफ, चांगला खराब चांगला खराब चांगला खराब.
त्याच्या पुढे रस्ता तरी बरा आहे. चला आता बॅक टू नॉर्मल ट्रॅक. आणि समोर बघा काय खोदून ठेवलं पूर्णपणे. बघा डोंगर बघा, JCB कुठच्या कुठे पोचल्या बघा तिकडे. हो हो, टाक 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 चालूच आहे. हां, इकडे पुढे पुढे आला तर बघा पूर्णपणे असं JCBचं काम जोरात चालू आहे. रस्ता जरा खराबच आहे. अरे थांब रे बाबा, अंगावर येशील नाही तर. हां चला, टाक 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 टाक. आणि पुढे लागेल आपल्या आवडते पेवर ब्लॉक्स. चला आता बॅक टू नॉर्मल रस्ता. हां, हा डायव्हर्जन बरं आहे, टेन्शन नाही. आणि पूर्णपणे इकडे खोदकाम बघा सॉलिड चालू आहे. रस्ता हा बरा आहे, सिमेंटवाला आहे, काय टेन्शन नाही. कोळंबे, अरे रे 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 रे, हां हां चला लागला आता पुन्हा खराब रस्ता ग्रेवल्सवाला. आणि I think इकडे पण ते ब्रिजचंच काम चालू आहे वाटतंय बघा इकडे या साईडला. पाऊस नाही म्हणून बाबा मेहरबानी आहे पावसाची, त्याच्यामुळे रस्ते जरा दिसतात तरी आहे, आता काय दिसलंच नसतं आपल्याला. परचुरी परचुरी, तर आता आपण येऊन पोचलोत परचुरीला. हे बघा परचुरी, हां येस. तर परचुरी, तर sangameshwar टू परचुरी रस्ता ऑन ऑफ ऑन ऑफच आहे. आता पुढे आपण आता आपण निघालो फ्रॉम परचुरी. तर परचुरीच्या पुढे रस्त्याचं काम जोरात सुरू आहे. दोन्ही साईडला आता खोदकाम चालू आहे आणि मध्ये बघा फुल ग्रेवल्स. पाऊस नाही म्हणून बरं आहे, नाही तर वांदे आले असते. हा पॅच मोठा आहे, खराबवाला मोठा मोठा पॅच आहे. चला आता आपण आलो आहे कुठे, नवीन रस्त्याला, सिमेंटवाला.
काय छान वाटतं बघा हा नजारा, एक नंबर वाटतोय, सही वाटतंय, सही वाटतंय. चला आता पुढे कुठे लागल्या टू वे, रस्ता चांगला आहे नवीन सिमेंटवाला. हळूहळू, हो हो, पुढपर्यंत चांगला आहे, क्या बात, एक नंबर. आता इकडे टू वेवरून आपण आलो आता वन वेवर. रस्ता चांगला आहे, लेफ्टकडे कामं सुरू आहेत. हे बघा, हा कामं जोरात, दोन्ही साईडला रस्ते कामं बघा. इकडे साईडला दगड फोडलेत, ह्या डोंगर पोखरलाय. चला आता आपण पुन्हा एक, आता हा पॅच जरा मोठा आहे, खराबवाला, चांगलाच मोठा. आणि अरे बाबा माझ्या, अरे देवा, अरे देवा, अरे देवा, हे खडकीचा हात लोचा असतो, गाडी कधी स्लिप होते, म्हणून जरा आरामात बाईक चालवा. हार्डली 10-12 सेकंदच खडकी होती ती. अरे धूल घेऊ उडून गेला साला. हा मग याचं नाव वाच जरा काय आहे मंदिरावर, साईडला नाव दिलं बघ तो एरियाचं, वांद्री एरिया, वांद्रीला पोचलो आपण आता. सोमेश्वर मंदिर आहे इकडे लेफ्टला, वांद्रीकडे. हे बघा इकडे या ब्रिजचं काम चालू आहे या साईडला. हा रस्ता हा बेकारच आहे अजूनपर्यंत. हा म्हणजे पुन्हा एक जरा मोठा पॅच जरा खराब आहे. आणि आता पुन्हा बॅक टू सिमेंट रस्ता बघा. राईटला बघा, राईटला रस्ता ऑलमोस्ट झाला आहे कम्प्लीट. आणि जो रस्ता आपण जातोय तो पण चांगला आहे, not bad. कोण नाही, चला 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 चला, तो संपला. पुन्हा ग्रेवलचा रस्ता आणि पुन्हा हा ओल्डच रस्ता आहे, हा रस्ता ओल्डच आहे. अरे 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 अरे, हा दगड धोंडे बघा काय फोडून ठेवले. पुढे परत खराब रस्ता आहे. ओ शिट, ओ बच्चो मारी टोपी गंडरी. चांगलाच खराब रस्ता आहे.
अरे बाबा, म्हणजे हा ना हाच पट्टा मेजर बाकी आहे, मेजर लाईक sangameshwar टू निवली फाटा किंवा निवली घाट. ह्यालाच अजूनपर्यंत होईपर्यंत 2-3 वर्ष आरामात जाणार फॉर शुअर. हां चला बॅक टू आता सिमेंट रस्ता आलं. हा रस्ता कंप्लीट केला आहे आणि हा वाला रस्ता काम चालू आहे लेफ्टला. चांगला रस्ता संपला, आता लागला पुन्हा ग्रेवल्सवाला रस्ता आहे बघा इकडे. आणि तो ब्रिज समोरचा बघा, काम त्याच ब्रिज चालू आहे. अरे रे बाबा, वरती खाली वरती खाली तो बघा. आणि हा पट्टा थोडा खराबच आहे पुढपर्यंत. आता पुढे लेफ्ट गेलं की ते देवरुख मार्लेश्वर वगैरे लेफ्टला येतं, पण आपण जायचं राईटला आपल्याला. हे बघ ग्रेवल्स बघ ग्रेवल्स. अरे देवा महाराजा, टक्का टाका टक्का टाका टक्का टाका टक्का टाका, ढोल ताशे वाजता ढोल ताशे. हा बघा लांजा रत्नागिरी स्ट्रेट, तिकडे देवरुख पुणा कोल्हापूर हे सर्व या साईडला आहे. मार्लेश्वर ऑल्सो, मार्लेश्वर लेफ्टला. आणि हा व्ह्यू पॉईंट मला खूप आवडतो हा वाला. बघा ना, सुंदर आहे सुंदर. हा बघा फोटो घे ना.
जाकी कुठलं गाव आहे? जाकी, हे गाव.
हे गाव कुठचं आहे? बावनदी ना, बावनदीचा ना. तर मंडळी काय करूया, आता व्लॉग आपण इकडे एंड करू. तर तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे, नेक्स्ट व्लॉग पाहायला मिळणार आहे बावनदी टू लांजाचा प्रवास, जिकडे आपले 10 किलोमीटर वाचतात. नक्कीच तो व्हिडिओ नेक्स्ट व्लॉगमध्ये चेक करा. चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. Bye bye. हा व्लॉग होता sangameshwar टू बावनदीचा प्रवास.